बोगस बिलाद्वारे खरेदी दाखवून 7 कोटी 6 लाखाची कर चुकवेगिरीचा पर्दाफाश राज्य जीएसटी विभागानं केला आहे. या संदर्भात शहरातील ट्रेड लाईन कंपनीचे मालक नौशाद अली अहमद अली काझी यास अटक करण्यात आली आहे. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी आरोपी 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी देखील सुनावली.
या संदर्भात राज्य जीएसटी विभागाकडून प्राप्त माहितीनुसार ट्रेंड लाईन कंपनी विरोधात वस्तू व सेवा कर विभागाकडून अन्वेषण कारवाई सुरू करण्यात आली आहे. सदर व्यापाऱ्याने खोट्या बिलाद्वारे खरेदी दाखवून 7 कोटी 66 लाखाची चुकीची कर वजावट घेतली. तसेच मालाच्या कुठल्याही देवाणघेवाणीशिवाय फक्त खोटी बिले देऊन 7 कोटी 6 लाखाचा शासनाचा महसूल. राज्य वस्तू व सेवा कर विभाग कर चुकवेगिरी करणाऱ्या व्यापाऱ्यांचा शोध घेत आहे. 2024-25 या आर्थिक वर्षातील पहिल्या 2 महिन्यात कर चुकवेगिरी करणाऱ्या तिसऱ्या आरोपीला अटक करण्यात विभागाला यश आलं. कर चुकवेगिरी करणाऱ्या विरोधात विभागाने मोठी मोहीम उघडली आहे. खोटी बिले देणे घेणे दोन्ही वस्तू सेवा कर कायदा 2017 अंतर्गत दंडनीय अपराध आहे. सहाय्यक राज्य कर आयुक्त नितेश भंडारी व प्रकाश गोपनर, अन्वेषण शाखा यांनी कारवाई केली. यात राज्य कर निरीक्षक व कर सहाय्यक यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.